आपल्या सर्वांना क्रांतिकारी मानाचा जय भीम. मंचर या ठिकाणी घोडेगाव रस्त्यालगत असणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी वडार समाजाची गेली तीस ते पस्तीस वर्षापासून इथं झोपडी करून सर्वे नंबर सात गायरान हे सरकारी जागेमध्ये तीस ते पस्तीस वर्षापासून हे सर्व लोक इथं राहत आहे आणि याच्यातले सर्व कुटुंब, बरीचशी याच्यातले कुटुंब मंचरचं नगरपंचायतमध्ये सफाई कर्मचारी आहेत. गेली कित्येक वर्षापासून मंचर शहरामध्ये ते साफसफाई कर्मचारी साफसफाईचं काम करत आहेत. त्यांचे असणारे पुरुष, या महिलांचे असणारे किती पुरुष काय हे काम करताना सा साफसफाईचं काम करत असताना काही किंवा असं हे होत असताना ते स्वर्गवासी झालेले आहेत. परंतु त्यांना मंचर ग्रामपंचायत असताना किंवा नगरपंचायत जरी आता आहे तरी त्यांना कुठल्याही प्रकारचा असं न्याय मिळालेला नाही. गेली सहा महिन्याच्या गेली सहा महिन्याच्या अगोदर मंचर नगरपंचायतने ह्या जागे ह्या इथे राहणाऱ्या लोकांना नोटीस काढलं होतं का तुम्ही हा भूखंड खाली करा, इथं गार्डन करायचंय, मंचर शहर शहरासाठी गार्डन करायचंय असं सांगितलेलं होतं. मग त्या टायमाला येथील रहिवाशांनी, इथल्या या वडार समाजाच्या लोकांनी वंचित बहुजन आघाडीकडे तक्रार केली. वंचित बहुजन आघाडीने सर्वांच्या माध्यमातून वरिष्ठ आमचे वर वरून वरिष्ठ आले, वंचित बहुजन आघाडी, माथाडी आणि युवा युवा आघाडी असे सगळ्या प्रकारचे विंग इथं येऊन हे ही झोपडपट्टी वाचवण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंगला यश आलेलं असताना त्यानंतर आमचे मित्र मातंग समाज समन्वय समितीचे महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष संतोष भाऊ कसबे यांच्याकडे ही आम्ही तक्रार केल्यानंतर त्यांच्याकडं त्यांनी आम्हाला एक चांगला मार्ग दाखवला. मुंबईचं ह्युमन राईट कोर्ट्स आहे, मानवाधिकारी यांच्याकडं ह्या वस्तीचा, ह्या झोपडपट्टीचा प्रश्न त्यांनी मानवाधिकारी या कोर्टामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने मांडला गेला आणि त्याचं नोटीससुद्धा पहा, वरून ह्युमन राईटचं नोटीससुद्धा हे आज इथे आलेलं आहे. आणि इतकं कोर्टात केस चालू असताना सुद्धा, मानवाधिकाराच्या कोर्टामध्ये केस चालू असताना आता पुन्हा या मंचर नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी असा घाट घातलाय का आता येणाऱ्या बारा तारखेला तुम्ही ही झोपडपट्टी खाली करा. इथं असं नोटीस देता, नोटीस पण द्यायला आले तर कसे येतात का इथं कुणी घरी नसताना इथं नोटीस द्यायला येतात आणि आता येणाऱ्या बारा तारखेला त्यांना नोटी खा खाली करायला सांगितलेलं आहे.
पोलिसांचे सुद्धा यांना फोन येतात. हे पोलीस पोलिसांचा फोन आल्यानंतर तिथे गेले, तिथं पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं स्वतः सी ओ साहेब तिथं हजर नाही. आमच्या इथल्या ह्या ज्या काय पीडित महिला आहेत ह्या तिथे गेल्यानंतर त्यांना पोलिसांनी सांगितलेलं आहे का बाबा आम्हाला सी ओ साहेबांनी मंचरच्या नगरपंचायतनी पोलीस प्रोटेक्शन मागितलेलं आहे, तुमच्या तुम्ही तुमचा प्रश्न काय असेल त्यांच्याशी बोलून घ्या असं त्यांना उत्तर देण्यात आलं. मग सर्व महिला इथं आल्या आणि इथं आल्यानंतर आज पुन्हा वंचित बहुजन आघाडी आणि माथाडीचे आणि युवा आघाडीचे आणि मातंग समन्वय समितीचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष संतोष भाऊ कसबे आणि मंचर शहराचे अध्यक्ष अनिल भाऊ शिंदे, मंगलताई शिंदे या सर्व लोक जमून आज होणाऱ्या येणाऱ्या बारा तारखेला जी कारवाई होणार आहे ही कशी थांबवली जाईल याच्याकरता ह्या लोकांनी आज पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंग्सकडे माथाडी आमचे वंचित बहुजन माथाडीचे अध्यक्ष पंकज भाऊ सरोदे, संतोष भाऊ कसबे, संत अनिल भाऊ शिंदे आणि ह्या सर्व पदाधिकाऱ्यांकडे आज लेखी स्वरूपात येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील पीडित ज्या महिला आहे आमच्या बाबा येणाऱ्या बारा बारा तारखेची कारवाई तुम्ही रोखा अशा प्रकारचं निवेदन त्यांनी आज इथं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना दिलेले आहे. त्यानुसार आता आम्ही असं ठरवलेलं आहे वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंगनी का ही कारवाई जर थांबली नाही, ह्या गरिबांना जर न्याय जर नाही मिळाला तर येणाऱ्या काही काळामध्ये थोड्या दिवसामध्ये आम्ही मोठा रस्ता रोको मंचर ते पुन्हा कलेक्टर ऑफिस असा पायी मोर्चा आम्ही काढण्याचा मानस केलेला आहे. तरी वेळेत माझी अशी मंचरच्या शिवसाहेबांना विनंती आहे का तुम्ही ह्या गरिबांवर अजिबात कुठल्याही प्रकारचा अन्याय करू नका. एक तर तुम्ही पर्याय व्यवस्था दाखवली, नुसती दाखवता, पर्याय व्यवस्था तुम्ही पूर्ण केलेली नसताना यांना बेघर करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलेला नाही आणि यांना बेघर करू नका. आणि ही तशी शासनाची जागा आहे, तुम्हाला गार्डन बांधायचे, विकास करायचे, अन्य भरपूर जागा आहे, परंतु ह्या गरिबांना बेघर करू नका अशी मी वंचित बहुजन आघाडीतर्फे मंचरच्या शिवसाहेबांना विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आपण यांना योग्य प्रकारचं जर न्याय नाही दिला, आम्ही मागील काही काळामध्ये आम शिवसाहेबांची आमची मिटिंग झाली होती, त्यांनी शब्द दिला का आम्ही यांची पर्यायी व्यवस्था करतो, परंतु आज तागायत पर्यायी व्यवस्था मंचरच्या नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी केलेली नसताना सुद्धा आज पुन्हा त्यांनी घाट घातलाय का इथे जागा खाली करून द्या. हे कुठल्या ह्या लोकांना बेघर करण्याचा अधिकार यांना कुणी दिलेला आहे? तुम्ही पर्याय व्यवस्था तरी दाखवा ना. एखाद्या भाड्याचा रूम खाली करायचा म्हणलं तरी पर्याय व्यवस्था जर कराय जर झाली तर तो खाली करता येतो. आज इतकं एवढे तीस कुटुंब, पंचवीस ते तीस कुटुंब इथं असताना हे बेघर करायचे आणि शिवाय इथं इथं काही इथं म्हणजे असं एक कुठल्याही प्रकारचे इथं मानव मानव जातीचा इथं म्हणजे संचार नसताना ह्या लोकांनी इथं नंदनवन केलेले आहे आणि आज त्यांच्या डोळ्यामध्ये न गार्डन बांधण्यासाठी हीच जागा सारखी सारखी हीच आहे. अजून भरपूर पर्याय गार्डन बांधण्यासाठी. ते माझी विनंती आहे वंचित बहुजन आघाडीतर्फे मंचरच्या नग काय अधिकाऱ्यांना विनंती आहे का तुम्ही कृपया करून तुमचा विकास जरूर करा मंचर शहराचा, परंतु ह्या गरिबांना तुम्ही पर्याय व्यवस्था काय कशा प्रकारे देणार आहे अशी आम्हाला लेखी स्वरूपात तक्रार द्या. किंवा हाय त्याच ठिकाणी ह्या महिलांचं तर म्हणणं असं आहे, आमचा जीव गेला तरी चालेल पण आम्ही ह्या ठिकाणाहून हटणार नाही. मी अशी मंचरच्या कार्यकारी अधिकारी ज्यांना एक जाहीर आव्हान करतो का आपण आपल्या बळाचा वापर, प्रशासनाचा वापर न करता सामंजस्यपणाने आपण हा या गरिबांचा प्रश्न मिटवावा, अन्यथा येणाऱ्या पुढील काळामध्ये वंचित बहुजन आघाडी, माथाडी मातंग समाज समन्वय समिती, संतोष भाऊ कसबे.